2014 ते 2019 भारतीय जनता पक्ष आणि उद्धव ठाकरे यांची Shivsena यांचं सरकार राज्यामध्ये राज्य करत असताना देवेंद्र फडणवीस यांनी अतिशय दुय्यम स्थान शिवसेनेला दिले. मंत्रिपद ही अत्यंत दुय्यम अशी शिवसेनेच्या खात्याला होती. मात्र 2019ला ठाकरेंनी रोखठोक भूमिका घेतली आणि अमित शहा यांच्याकडे मागणी केली की अडीच अडीच वर्ष मुख्यमंत्रीपद राहील. यावरती होकार झाल्याचं वारंवार ठाकरे यांनी सांगितलेलं होतं. मात्र अशावेळी अचानक निवडणुकीचा निकाल लागला आणि भारतीय जनता पक्षाने अडीच अडीच वर्षाचा फॉर्म्युला असा ठरलाच नाही यावरती ठाम भूमिका घेतली. मात्र हीच भूमिका आता भारतीय जनता पक्षाला अधोगतीकडे नेताना दिसत आहे. लोकसभेला झालेला दारुण पराभव केवळ Shivsena सोबत नसणे आणि उद्धव ठाकरे याच्यापासून लांब भाजप जाणे हीच कारणं आहेत. त्याचबरोबर ती फोडाफोडीचं राजकारण हे जनतेला अजिबात आवडलेलं नाही. मित्रांनो, भारतीय जनता पक्षाचं केंद्रातील सरकार आणि या केंद्रातील सरकारच्या मंत्र्यानेच आता महाराष्ट्रातील नेत्यांचे आणि भाजपचे कान टोचले आहेत. जर माझं त्यावेळी ऐकलं असतं तर ही वेळ आपल्यावरती आज आली नसती, असे खडे बोल एका मंत्र्याने, केंद्रीय मंत्र्याने सुनावलेले आहेत. मोदीपणा, आपला इगो, यामध्ये मोदींच्या नावावरती आपण जे राज्य करतो आहोत यामध्ये आपल्या सहकाऱ्यांचाही वाटा तेवढाच आहे. भाजपने हे गृहीत धरणं बंद करावं असं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावरती असं वक्तव्य करणं म्हणजेच उद्धव ठाकरे हे खरं बोलत होते हे पुन्हा एकदा स्पष्ट होत आहे. भारतीय जनता पक्षाच्या केंद्रातील मंत्रिमंडळात असलेले अतिशय महत्त्वाचे आणि भाजपचे सहकारी मित्र रामदास आठवले. रामदास आठवले यांनी सांगितलं की त्यावेळीही मी सांगितलं होतं, माझं ऐका, अडीच अडीच वर्ष मुख्यमंत्रीपद वाटून घ्या. हे न केल्यामुळे दोन्ही म्हणजेच 5 वर्षसुद्धा शिवसेनेलाच पद भोगायला मिळालेले आहेत. त्यामध्ये अडीच वर्ष उद्धव ठाकरे आणि अडीच वर्ष एकनाथ शिंदे, म्हणजे एकूण 5 वर्षे आज शिवसेनेचा मुख्यमंत्री राज्यावरती राज्य करतोय. जर त्यावेळेस माझं ऐकलं असतं भाजपच्या नेतृत्वाने तर आज भारतीय जनता पक्षाला दुसऱ्यांना मुख्यमंत्री करण्याची गरजही पडली नसती आणि राज्यामधला मॅसेज ही चांगला असता. मात्र हे माझं दुर्दैव, असे खडे बोल रामदास आठवले यांनी भाजपला सुनावलेत.